अखेर खासदार शरद पवारांचा सातारचा शिलेदार ठरला. शरद पवारांनी पुन्हा एकदा आपल्या मित्रावर विश्वास ठेवत अनेकांना दिला उमेदवारीचा धक्का. खासदार श्रीनिवास पाटील यांच्या नावाची केली अधिकृत घोषणा. साताऱ्यातून महाविकास आघाडीचा कोणता तगडा उमेदवार रिंगणात येणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. अखेर खासदार शरद पवार यांनी आपला शिलेदार जाहीर केला असून पुन्हा एकदा आपल्या मित्रावर विश्वास ठेवत त्यांना सातारच्या रिंगणामध्ये उतरवलंय. त्यामुळे सातारचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार म्हणून श्रीनिवास पाटील यांच्या नावावर अधिकृत शिक्कामोर्तब झालाय. आज राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवारांची दुसरी यादी जाहीर झाली असून या यादीमध्ये खास साताऱ्यातून खासदार श्रीनिवास पाटील यांनाच अधिकृत उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलंय. त्यामुळे शरद पवार यांनी पुन्हा एकदा गुगली टाकत आपल्या मित्राला सातारच्या रिंगणात उतरवलंय. सातारा लोकसभेची जागा महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाला आल्यानं या जागेवर राष्ट्रवादीतून कोणाला उमेदवारी मिळणार याची चाचपणी गेल्या अनेक दिवसापासून खासदार शरद पवार हे स्वतः करत होते. त्यांनी विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील हे प्रकृती अस्वस्थामुळे निवडणूक लढणार नाही असं स्वतः जाहीर केलं होतं. मात्र ही गुगली असल्याचं आता त्यांनी दाखवून दिलंय. देशाच्या राजकारणात अनेकदा शरद पवार जे बोलतात ते कधीच करत नाही ही म्हण प्रचलित आहे. याच म्हणीचा प्रत्यय आज सर्व सातारकरांना आलाय. आता साताऱ्यात भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले यांना तगडी फाईट देण्यासाठीच पुन्हा एकदा शरद पवार यांनी आपल्या मित्रावर विश्वास ठेवून त्यांना सातारच्या रणांगणात उतरवलंय. तर राष्ट्रवादीच्या सगळ्या नेत्यांना एकजूट करून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. आज जाहीर करण्यात आलेल्या दुसऱ्या यादीत श्रीनिवास पाटील हे सातारचे अधिकृत उमेदवार असतील असं जाहीर करण्यात आलंय. आता साताऱ्यात पुन्हा एकदा खासदार उदयनराजे भोसले विरुद्ध खासदार श्रीनिवास पाटील यांचीच तगडी झुंज या निवडणुकीत मिळणार आहे. गेल्या पंचवार्षिकला भाजपच्या तिकिटावर खासदार उदयनराजे भोसले यांनी आपली निवडणूक लढली होती, तर त्यांना तब्बल चौऱ्याऐंशी हजारानं पराभूत करत राष्ट्रवादीचे खासदार श्रीनिवास पाटील यांनी हा गड राखला होता. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत हीच तगडी फाईट पुन्हा एकदा सातारकरांना पाहायला मिळणार आहे.